लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे बस स्थानक चौकात 1 ऑगस्ट रोजी येथील लहुजी वस्ताद मित्रमंडळाच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसंतभाई मिसाळ हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अण्णाभाऊ साठे सोशल फोरम महाराष्ट्र अध्यक्ष साहेबराव पाटोळे, अखिल भारतीय मातंग महिला आघाडी अध्यक्ष बायडाबाई कांबळे, मातंग समाज समन्वय समिती प्रवक्ता महाराष्ट्र राज्य विलासराव साबळे, माजी आमदार तोताराम कायंदे, मनीष पाटोळे, श्रीकृष्ण तौर, अरुण तौर, राजू अवसरमोल, सहदेव लाड, निलेश महाजन, भुमराळा सरपंच संतोष मोरे, सावरगाव तेली सरपंच जगराव आडे, माधवराव बिन्नीवाले, श्यामराव सातपुते, विश्वनाथ वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य अनिशखा पठाण हे होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी साहेबराव पाटोळे, बायडाबाई कांबळे, विलास साबळे यांनी महापुरुषांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. सदर कार्यक्रम यशस्वीसाठी लहुजी वस्ताद मित्रमंडळाचे कार्यकर्ते बबन कांबळे, मधुकर मिसाळ, संतोष साळवे, अरुण निकाळजे, भगवान मिसाळ, संतोष कांबळे, दीपक निकाळजे यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश नागरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उत्तमराव मिसाळ यांनी मानले. Video reporter Keshav Satpute, KTV news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.